नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आरोग्यम् धनसंपदामध्ये मी आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. आमच्या सर्व रेसिपीज तुम्ही आवर्जून पाहता, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आज आपण पाहणार आहोत bakarvadi ही रेसिपी. तर यासाठी मी 2 टेबलस्पून जिरे, 2 टेबलस्पून धणे, 2 टेबलस्पून पांढरे तीळ, 1 टेबलस्पून बडीशेप, 1 टेबलस्पून खसखस, 1 टेबलस्पून साखर, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी इतकी शेव, पाव वाटी इतकं खोबरं आणि 1 टेबलस्पून इतकं काश्मीरी लाल लाल तिखट घेतलेलं आहे आणि हा चिंचेचा कोळ घेतलेला आहे. सुरुवातीला आपण हे खोबरं मंद आचेवर लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, असं लालसर भाजून घ्यायचं आहे. आता आपण धणे टाकून घेऊयात, जिरे आणि बडीशेप हे तिन्ही व्यवस्थित भाजून घेऊया. हे सर्व आपण मंद आचेवर 2 ते 3 मिनिटांसाठी छान भाजून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटांनंतर याला छान सुगंध येतो. तर 2 टेबलस्पून तीळ आणि 1 टेबलस्पून खसखस जी आपण घेतली होती ती सुद्धा यासोबत भाजून घ्यायचं आहे. ही सुद्धा 1-2 मिनिट याच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. भाजलेल्या खोबऱ्यावरतीच आपण हे काढून घेतलेलं आहे. तर हे आपण छान बारीक करून घेऊया. त्याआधी यामध्ये मी 3 चमचे इतकी शेव टाकतेय. मिक्सरमधून छान बारीक केलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत जे आपण घेतलेले आहेत ते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊयात. लाल तिखट, हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे. साखर, त्याचबरोबर 2 चमचे गरम मसाला टाकून घेऊया. आता यामध्ये मी 2 ते 3 चमचे इतका चिंचेचा कोळ घालणार आहे. या चिंचेच्या कोळामध्ये आपण गूळ घातलेला आहे, तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा इतका चाट मसाला, मीठ तसेच गूळ घातलेला आहे. तर त्यामध्येच आपण ही शेव घालून घेऊया आणि चिंच गुळाच्या मिश्रणासोबत हे सर्व मिश्रण शेव घालून एकजीव करून घेऊया.
यातले जे मसाले आहेत ते एकदम एकजीव झाले पाहिजेत. हे बघा, हा मसाला आपला एकदम तयार झालेला आहे. आता आपण मुठीत घेऊन बघूया की हा मसाला याची मूठ बनते का. हलकीशी मूठ बनत आहे, त्यामुळे मी यामध्ये 2 चमचे इतकं चिंचेचा गोळ पुन्हा एकदा घालून घेतलेला आहे. चिंचेचा कोळ घातल्यानंतर पुन्हा एकजीव करायचा आहे. तर या ठिकाणी 2 वाटी मैदा घेतलेला आहे, तसेच पाव वाटी बेसन घेतलेलं आहे आणि पाव वाटीला थोडंसं कमी असं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपण थोडंसं मीठ नंतर देखील घालणार आहोत. हे मसाल्यातलं उरलेलं मीठ होतं. थोडासा ओवा घालून घेणार आहोत. तर हे आपण वरून थोडंसं मीठ घातलं. तर हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व पीठ एकदम मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे जे 3 टेबलस्पून तेल आहे हे मी घेतलेलं आहे. हे कडकडीत गरम करून आपण या पिठामध्ये ओतून घेत आहोत. आता याला पुन्हा एकदा पिठाला चोळून घ्यायचं आहे, एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण पाणी घेऊन याचा घट्टसर गोळा बनवणार आहोत. थोडासा घट्टसरच असा आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आपला गोळा जर पातळ झाला तर आपल्या बाकरवड्या ह्या व्यवस्थित येणार नाहीत, त्यामुळे मी थोडासा घट्टसर असा हा गोळा बनवून घेतलेला आहे. 10 मिनिटांसाठी आपण याला झाकून ठेवूयात. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण याचे 2 भाग करून हे लाटून घेऊयात. चपातीसारखा एकदम पातळसर असा आपण हा लाटून घ्यायचा आहे. एकदम पातळसर असा आपण हा गोळा लाटून घेणार आहे. मध्ये मध्ये तुम्ही याला पीठ लावलं तरी चालेल. 1 चमचा इतका चिंचेचा कोळ मी यावरती टाकलेला आहे आणि हा छानसा असा पसरून घ्यायचा आहे. थोडा कमी वाटल्यास अजून पाव चमचा इतका चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा आहे आणि असा सर्व लाटीला पसरवून घ्यायचा आहे. आता यावरती आपण हे सारण बनवून घेतलेलं आहे ते पसरवून घेणार आहोत. एकदम पातळ असा याचा थर बसवायचा आहे. एकदम 1 मिलीमीटर इतकाच आपण उंच याचा थर बनवणार आहोत.
फक्त एक शेव उंच इतकाच आपण याचा थर बनवायचा आहे. आणि लाटण्याने हा मसाला असा या लाटीला व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे, म्हणजे याचा रोल करताना हा मसाला बाहेर पडत नाही. आता आपण याचा रोल करून घेऊयात. रोल हा दाबून दाबून करायचा आहे. या ठिकाणी जर तुमचे लाटी पातळ झाली असेल किंवा पीठ तुमचं पातळ झालं असेल तर हा रोल करताना तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यावेळेस हा तुमचा रोल व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे सुरुवातीलाच पीठ हे घट्टसर मळून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने हळूवार हाताने असा आपण याचा रोल करून घ्यायचा आहे. आणि मध्ये मध्ये याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे हा रोल यामध्ये पोकळी राहत नाही, हा रोल एकदम व्यवस्थित बनतो. हे बघा, बाहेरच्या साईडने जर असं सारण निघत असेल तर ते आपण आतमध्ये असं बोटांनी दाबून घ्यायचं आहे. काठाला जे सारण आलेलं आहे ते थोडंसं आत सरकवून घ्यायचं आहे आणि अशी रोल त्यावरती दाबून घ्यायचा आहे या पद्धतीने. मग तो उचलून पुन्हा काठाच्या बाजूने दाबून व्यवस्थित चिकटवून घ्यायचा आहे. या पद्धतीने रोल असं उचलून घेऊन तुम्ही याला रोल करू शकता, म्हणजे त्याच्या आतली जी हवा आहे ती निघून जाईल. हे बघा, या पद्धतीने आपल्या या वड्या आपण पाडून घेत आहोत. आतला आकार बघा, एकदम व्यवस्थित असा गोलाकार आलेला आहे. हा बघा, तर मी अजून एक वडी दाखवते. हा असा मध्ये आकार असा एकदम व्यवस्थित आलेला आहे. सर्व वड्या तयार झाल्यानंतर आपण त्यांना असे हाताने दाबून घ्यायचे आहे, म्हणजे याच्यामधलं जे सारण आहे ते सहसा बाहेर निघत नाही. पण कडेला जे सारण आहे ते थोडंफार तेलामध्ये बाहेर सुटतंच, पण जास्त प्रमाणात यातलं सारण तेलामध्ये बाहेर पडू नये म्हणून असं दाबून घ्यायचं असतं. तर अशा आपल्या या वड्या सर्व तयार झालेल्या आहेत. आता आपण तेल गरम करत ठेवूया.
आणि तेलामध्ये 8 ते 10 अशा वड्या सोडून घेऊयात. सुरुवातीला गॅसची फ्लेम ही लो मीडियमवर ठेवायची आहे, मीडियमपेक्षा जरा कमीवरती ठेवायची आहे. आणि एकदा वडी अशी पलटून घेतली की मग गॅसची फ्लेम ही एकदम लो ठेवायची आहे. या वड्या तुम्ही जितक्या मंद गॅसवर भाजाल तितक्या त्या जास्त प्रमाणात खुसखुशीत होतात. या वड्या लालसर रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. लालसर सोनेरी रंग याला आला पाहिजे, मग या एकदम खुसखुशीत अशा तयार होतात. ही बघा, एकदम थोडीशी अशी तेलात शेव सुटलेली आहे. याच पद्धतीने आपण इतरही घाणे तयार करून घेऊयात. एकदा वडीला पलटलं की आपण गॅसची फ्लेम एकदम मंद करून घ्यायची आहे. तोपर्यंत गॅस मीडियमवर ठेवायचा आहे. तर या पद्धतीने आपली ही bakarvadi तयार झालेली आहे. तर आमची ही बाकरवडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या आप्तस्वकीयांसोबत या रेसिपीला नक्की शेअर करा. तुम्ही आमच्या प्रत्येक रेसिपीला अगदी भरभरून प्रतिसाद देता, तसेच आमच्या सर्व रेसिपीज तुम्ही नेहमी पाहता, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.